नमस्कार मित्रांनो, कॅनिबलिझम इन पोल्ट्री म्हणजे काय? मित्रांनो, जेव्हा कोंबड्या आपल्याचसोबत असणाऱ्या इतर कोंबड्यांना खातात किंवा चोचीने जखमा करतात किंवा चोच मारतात, इतर पक्ष्यांचं रक्त काढतात, याला कॅनिबलिझम असे म्हणतात. तर मित्रांनो, हे असं का होतं? ॲक्च्युली हा एक मेंटल डिसऑर्डरचा प्रकार आहे. त्याची अनेक कारणं आहेत. सायकोलॉजिकली पक्षी हा थोडा मेंटल होतो. तर वेगळ्या प्रकारची कारणं असू शकतात. तो स्ट्रेसमध्ये आला असेल किंवा फीडमध्ये इम्बॅलेन्स झाला असेल किंवा मॅनेजमेंटमध्ये काही चूक झाली असेल तर अशा पद्धतीने प्रॉब्लेम हा होत असतो. तर मित्रांनो, याच्यावर उपाय काय? तर वेगवेगळ्या प्रकारचे उपाय याच्यावर आपल्याला करावे लागत असतात. मित्रांनो, पक्ष्यांना ट्वेंटी फोर आवर्स लाईट देऊ नका. म्हणजेच त्यांच्या वयानुसार जेवढं आवश्यक आहे तेवढंच लाईट त्यांना द्या. दुसरी गोष्ट, त्यांना बॅलन्स डाएट द्या. त्यांची डीबेकिंग करा. म्हणजेच त्यांच्या चोचीचा जो काही पुढचा शार्प पॉईंट असतो तो नेलकटरच्या साह्याने काढून टाका, कट करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या कट करून त्यांच्यासमोर टाकू शकतात. हे केल्यामुळे ते एंगेज राहतील, ते खेळतील आणि त्यांचं जे काही माइंड आहे ते डायव्हर्ट होईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, शेडमधील टेम्परेचर हे प्रॉपर मेंटेन करा. शेडमध्ये हेल्दी एन्व्हायरमेंट ठेवा, जेणेकरून पक्ष्यांना स्ट्रेस येणार नाही. धन्यवाद मित्रांनो.